शिकवायचं आहे.
पण शाळेची फी जरा.
माझा भाऊ घेतो की माझी काळजी, तशीच मी बी माझ्या लेकराची काळजी घेईन।
म्हणजे माहेरची मदत आहे वाटतं हा?
त्याला न चुकता भाऊबीज पाठवतो मला। आणि एका मायेचा माणूस असताना मी कशाला माहेराला जाऊ?
म्हणजे याला तू जबाबदार नाहीयेस बाळ। त्यामुळे त्यांची मदत घेणं आम्हाला तरी योग्य वाटत नाही। म्हणजे खरं तर सिद्धूच्या पुण्याईचा वापर करू।
मला कशाला काही प्रॉब्लेम असेल.
ठीक आहे, मग आपण असंच करूया. हा, आपली दळवी घरघंटी पुढे नेऊया. काय म्हणता? चला या या.
या ना, या ना.
एक, दोन.
सासू सुनेची गॅरंटी, दळवी घरघंटी.
काढा आहे घ्या. मला हे घ्यावंच लागेल.
पंडितजी, एकदा का दुधाने तोंड पोळलं ना की माणूस ताकही फुंकून पितो.
जोवर तुम्ही तो काढा पित नाही तोवर आपण शिकवणी सुरू करणार नाही.
थांबा. कुठे निघाले?
काकू नाही नाही यार.
भावना, अच्छा निघते बरं मी आता. रेणुकाताई येते.
अगं काकू, तू कशाला आलीस? तू बस ना.
अरे गप्पा मारल्या आपण. रेणुकाताई आल्या. होऊ दे निवांत.
काकू, आईला जे काही बोलायचं असेल ते तुझ्या समोरच करू.
दादा, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. लवकर बरा हो. राजा, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि वहिनी, तुला प्रेमळ शुभेच्छा. तुला सुद्धा.
हॅपी न्यू इयर डॅड, आजी आणि आजोबा.
Thank you बेटा, तुला सुद्धा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुला माहिती आहे, काल कमळीने एक खूप छान नाटक सादर केलं होतं. ते रागिणी आणि आत्याला खूपच जास्त आवडलं. नाही रागिणी?
अरे, मलाही बघायला आवडलं असतं. कमळी, परत कधीतरी मला करून दाखव.
आजी, पण तुम्ही तर घरला नव्हता ना हो?
असं नाही, नाही, घरीच होते की मी. मी माझ्या खोलीमध्ये होते.
होय का? मला तर कोणतरी सांगितलं की तुम्ही घरला नाही म्हणून.
नाही ग, मी माझ्या खोलीत होते, अखंड नामस्मरण करत होते. माझी मोठी नात यावर्षी मला नक्की सापडावी म्हणून माझं नामस्मरण चालू होतं.
होय, तुमची नात नक्की सापडणार. आणि तुम्हाला काय सांगू, या वर्षी मी बी एक पण केलं. मी स्वतः तुमच्या नातीला हुडकायचा पूर्ण प्रयत्न करणार आणि जोपर्यंत सापडत नाही तोवर गप्प बसणार नाही.
कमळी, तू जर माझ्या मोठ्या नातीला शोधून काढलंस ना, तर आयुष्यभर मी तुझं काही विसरणार नाही बघ.
आजी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. आपण दोघी मिळून तिला हुडकूया.
पण जेवण किती वेळ आहे?
लवकर आले. तर आज मी काही जात नाही म्हणलं आता.
नक्की.
हा, घरीच बनवलं मग?
शास्त्राकडे काका जात आहे का?
माहीत नाही, घरी बनवलं का?
घरी मी वरण भात बनवलं.
घरी बनवलं.
म्हणलं जाऊ दे आता, आज असं काही नाही का असं म्हणजे स्पेशल असं काही म्हणलं नाही.
70 वर्ष परीक्षेला देते.
पण तसं काय काल म्हणे म्हणा रोजच या म्हणून नाही का.
छान अभ्यास कर. या काही एक उत्तम मार्क मिळेल.
म्हणलं आता शास्त्र काका दिसेल तर चालत आयु गेलाय.
आई काम आहे.
येते.
आईला म्हणलं म्हणे का आली नाही अजून कोणीच म्हणून नाही का.
कोण म्हणला तुला?
म्हणे बाबा म्हणलं.
आई नाही.
आईला पाहुणे बरं.
आई सायकल दिसत नाही.
सायकलवर गेला ते.
ऑटो पाठवलं का पुन्हा?
नशीब त्या कमळीने त्या
हो, तू जातो म्हणे जेवायला.
तो स्वतःहून गेला.
म्हातारीला काही सांगितलं नाही. राजन कसं कौतुक वाटतं बघितलं.
म्हणून म्हटलं चिकन आहे म्हणते.
पण आई,
हा,
चिकन.
राजनने स्वतः तोंड नाही उघडलं ना
ठीक आहे म्हणते का?
मग चांगला ना खाऊन थोडा.
हो, तसं काही तिनं हे केलं नाही, तर रोजच या म्हणले ते काल, पण असं नाही का म्हणलं रोज सांगते ना ते अशी स्पेशल म्हणून म्हणलं आज.
पण तो हात असतो ना तो.
हो, सुरू वाचाय म्हणजे चिकन शिजायचं आहे म्हणे, मगाशी आम्ही गेलो होतो तर. एक जाऊन या.
कोण?
शास्त्रकार काकाजीला फोन करा.
हा.
निघाले का म्हणा तुम्ही, मग तो सांगतो. तो का म्हणते त्याचा आहे का?
मग तो स्केच आर्टिस्ट काय म्हणाला होता? 31 डिसेंबर सेलिब्रेट करायला जाणार आहे आम्ही.
तुम्ही निघाले का म्हणा. तसं काही तिने म्हणलं नाही म्हणा, ते कालच म्हणे आता रोजच यायचं आहे तुम्हाला म्हणे. तर होऊ शकते ते म्हणलं का कालच सांगितलं का अजून रोज रोज जायचं सांगत बसायचं.
पैसे घेऊन त्या स्केच आर्टिस्टकडे जाऊया, ते पैसे त्याच्या तोंडावरती मारूया आणि त्याची स्केच आहे ना ते आपल्याकडे आधी घेऊन येऊया. आणि एकदा का त्या गौरीच्या मुलीचं स्केच आपल्या हातात आलं की त्या मुलीला शोधणं आपल्यासाठी सोपं पडेल. म्हणजे काय, मारूनच टाकायचं. मग आपण त्या गौरीला सुद्धा मारूनच टाकायचे.
नाही
नाही, आयु आत्ताच गेला.
म्हणजे ह्या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण माझी सारिका होणार.
आता आयु जेवण खाऊन करून असेल.
हा माझा पण आहे.
शास्त्रकार काकाजीला डायरेक्ट फोन लाव, ते काय अजून गेले नाही.
नवीन वर्षातला हा माझा पण आहे आणि तुम्ही सोबत करा. पटकन पैसे शिवस्त शीघ्रम पैसे आत्ता वाढते.
तिकडे का नाही गेलं मग आपल्या रामपूरला?
ते दूर कोण जाईल हो?
कोण जाईल म्हणजे का? दोघं गेले तू जाते त्याच्याबरोबर.
थंडीत.
ए आई, काय झालं?
ते नाही जाऊन ते नाही.
आणि पैसे निघले पटकन.
तरी मग तुम्हाला बनवलाच लागलं असतं ना, तर काय मग आता बनवलं बाई.
काय बोलतेस तू? हो, इकडे बाजूला बाजूला.
ना माझ्याकडे पण नाही.
नाही,
नक्की इथेच ठेवले होतेस ना?
थांबा मी देते, लावा.
डाव्या उजव्या हाताने.